हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पात्रेची भाजी बनवणार आहे. हे भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे आणि हे खूप फायदेमंद पण आहे ही भाजी पात्रेची. ह्याला रानभाजी पण असं नाव पण आहे ह्याचं आणि खूप कमी ठिकाणी म्हणजे शेतात हे उगवून येतात आणि खूप छान लागते ही भाजी. भाकरीसोबतच खूपच छान लागते आणि पोटातला जे पण तुम्हाला त्रास होत असेल ह्या भाजीमुळं तुमचं सगळं जाईल. ह्याला भा पात्रेची भाजी म्हणतात आणि रानभाजी पण म्हणतात, असं नाव आहे. चला तर मग भाजी स्वच्छ म्हणजे भा भाजी आणलेलं आहे आणि आता त्याला चिरून स्वच्छ धुवून घेत आहे मी पात्रेची भाजीला. आणि खूप चांगला आहे, पोटातला जे आजार असेल ते पण आपलं जाईल आणि खोकला पित्ताचा त्रास असेल, प पचनक्रिया होत नसेल तर ह्या भाजीमुळं होतोय. पात्र्याची भाजी खूप चांगली आहे शरीरासाठी. तुम्ही पण पात्र्याची भाजी आणला नसलं तर आणा आणि पित्तासाठी चांगला आहे. आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, चण्याचा डाळ घातलेला आहे, एक तांब्या पाणी घातलेलं आहे मीनं. आणि आता ह्याला कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या घेऊन ह्या भाजीला शिजवून घ्यायचं.
हॅलो. हा बोल की. काय नाही, झोपलोय की. होय, काय जागीच आहे, झोपलोय.
भाजीला शिजवून घ्यायचं. आता दोन तीन शिट्ट्या दिल्यानंतर मग चला तर
काय नाही बघ, हाय की बेडवर.
चला तर मग हे भाजी माझी शिजले गेलेली आहे आणि पात्रेची भाजी पण शिजली आहे बघा.
काय कुठं गेला गेला? बर उद्या साडी झोपली.
हे बघा, हे बघा चांगलं. आता हे पाणी काढून टाका.
होय होय, पाऊस पडला.
भाजी पूर्ण शिजले गेलेले आहे, डाळ पण शिजले गेलेले आहे पात्रेची भाजी.
आता पाऊस पडायला चालू झाला. हम्म.
हे बघा. चला तर मग आता तेल एक एक ते दोन चमचे तेल घाला, मिरच्या, कांदा
आणि काय निवांत कुठं काय सकाळपासून आज उठल्याशिवाय होत नाही. उठल्याच माझ नसते
खालीवर परतून घ्या. कांदा वगैरे
मला काय गेलं पोरी उठल्या का? उठायची का गं?
खालीवर चांगलं परतून घ्या. हे रानभाजी खूप छान लागत्या, म्हणजे पात्रेची भाजी.
कधी उठायला?
चवीनुसार मीठ. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप चांगले आहे ही भाजी.
काय थंडी वाजते उगाच काय म्हणतात लोळायचं वर पडायचं.
कांदा भाजला गेलेला आहे. आता हे रान म्हणजे पात्र्याची भाजी शिजून झालेली आहे, ते आता मी फोडणीला देत आहे. कांदा भाजला गेलेला आहे आणि खूप चांगला लागतं ही भाजी. तुम्ही एक भाकरी खात असताल तर दोन तीन खाचीला ह्या भाजीमुळं, आणि खूप छान लागते. वरनं हळद घाला, चांगला कलर दिसतोय, खूप छान लागतं हे. तुम्ही लसूणसुद्धा घालूनसुद्धा ही भाजी बनवू शकताय.
आवाज अटकायला
आणि पात्र्याची भाजी खूप छान लागते.
तुझा आवाज
कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
तुझा आवाज अटकायला.
ज्यांना पित्ताचा त्रास असेल हे भाजी त्यांनी नक्की ट्राय करावं.
हा, आता यायला लागला.
ज्यांना गॅस होत असेल, पोट साफ होत नसेल, पोटात काय विकार असेल ते ते दूर होऊ शकतोय. गुणकारी आहे हे भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कसं वाटलं हे पात्रेची भाजी मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अगदी सोप्या पद्धतीने हे भाजी करून दाखवलेले आहे.